नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, बातमी येत आहे उद्धव ठाकरेंच्या गोटातून. अखेर मातोश्रीवर गुलाल उधळला, शिवसैनिक आनंदाने नाचू लागले. उद्धव ठाकरेंचा झाला दणदणीत विजय. ठाकरेंची ताकद पुन्हा झपाट्याने वाढू लागली आहे. ठाकरे पुन्हा भरारी घेत आहे. नेमकं घडलंय काय जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर उद्धव ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मित्रांनो, विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यामध्ये झालेली ही निवडणूक ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठा चर्चेचा विषय ठरला आहे. ज्या यवतमाळमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने अखेर विजयीचा गुलाल उधळला आहे आणि आपले खाते देखील या ठिकाणी खोलले आहे. जवळपास 17 पैकी 13 जागेवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पॅनलचा या ठिकाणी दणदणीत असा विजय झाला आहे. ही निवडणूक एका सोसायटीची निवडणूक होती, मात्र या निवडणुकीमध्ये पक्ष जरी नसला तरी मात्र या निवडणुकामध्ये कार्यकर्ते हे ग्राउंड लेवलला जाऊन निवडणूक लढवत असतात आणि याच निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने 17 पैकी 13 जागेवर आपला दणदणीत विजय संपादित करून शिंदे, भाजप आणि अजित पवार गटाला पराभवाची धूळ चारली आहे. यामध्ये महाविकास आघाडीची मदत उद्धव ठाकरे यांना चांगल्या प्रकारे मिळाली आहे. म्हणजेच काय तर यवतमाळमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे खासदार असतील, आमदार असतील, पालकमंत्री असतील, तरी येथे ठाकरेंचे आमदार खासदार नसले तरी मात्र या ठिकाणी या नेत्यांच्या पुढे जात जो स्वतःला शिवसैनिक म्हणून समजतो तो शिवसैनिक या सगळ्या नेत्यांना मागे घालून पुढे जाऊन ही निवडणूक जिंकून दाखवली आहे. 17 पैकी 13 जागेवर विजय मिळवत विजय जल्लोष साजरा करत असताना येणारी महापालिकेची निवडणूक ही ठाकरेंच्या शिवसेनेसाठी किती फायद्याची ठरू शकते आणि जर का एकजुटीने महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिक कामाला लागला तर निश्चितच महाविकास आघाडीच्या समोर महायुती याला नक्कीच धूळ चारता येईल, याच निवडणुकीतून हे सिद्ध होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.